क्षेत्रामध्ये मंडळाच्या प्रतिनिधींना आणि डॉल्बी जे काय लावणारे लोक आहेत त्यांची पोलीस अधिकाऱ्यांना मी बैठक घ्यायला सांगितलेली आहे. त्यांनाही आम्ही लिखित सूचना देतोय की तुम्हाला जी मर्यादा ठरवून दिलेली त्या मर्यादा ओलांडू नका, त्या मर्यादेत राहून वाजवा. उत्साहामध्ये आनंदामध्ये गणेशोत्सव साजरा करायला कोणाचेही बंधन नाही, प्रशासन त्यांना सहकार्य करेल, पण आपल्या कर्कश आवाजानं इतर लोकांना त्रास होणार नाही ह्याची पण दक्षता घेतली पाहिजे.
ज्येष्ठ नागरिक आग्रही आहेत, 3 वेळा आज भेटले, आज पण भेटले, ती डॉल्बी बंद करा.
हे बघा, डॉल्बी बंद करा म्हणजे ज्याला कोर्टानं लेझर बंद तर आम्ही करायचा निर्णय घेतला, लेझर आम्ही लावू देतो, पण ज्या डॉल्बीला काही डेसिबलमध्ये परवानगी न्यायालयाने दिलेली आहे, आम्ही निर्णय उद्या बंद करायचा घेतला आणि त्याच्या आदेशाविरुद्ध, आमच्या आदेशाविरुद्ध कोणी न्यायालय म्हणणार तुम्ही आमच्यापेक्षा वरिष्ठ झाला का, आम्ही त्यांना एवढ्या डेसिबलमध्ये परवानगी दिली तुम्ही बंद कसं करता. म्हणून डॉल्बीवाल्यांनी सुद्धा संयम पाळला पाहिजे, कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे आणि त्या आवाजाच्या डेसिबलच्या मर्यादेमध्ये त्यांनी डॉल्बी वाजवली पाहिजे. ओके.
नमस्कार, मी उपविभागीय पोलीस अधिकारी वाई. सध्या आमच्या वाई तालुका, महाबळेश्वर आणि जावळी तालुक्यामध्ये गणेश उत्सव आणि दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने मिटिंगा चालू आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही मंडळांचे कार्यकर्ते यांना बोलावून त्यांना समाजामध्ये जे आपण सार्वजनिक सण उत्सव साजरे करतो हे कशा प्रकारे करावे की जेणेकरून कोणत्याही माणसांना, दुसऱ्या पब्लिकला त्रास झाला नाही पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करावेत. जे देखावे किंवा आपण इतर काही सांस्कृतिक कार्यक्रम दाखवणार आहेत हे देखील जे लोकांना आवडेल किंवा जे लोकांना रुचेल ह्या प्रकारचे असावेत, ज्यातून धार्मिक भावना वगैरे दुखावणारे असे कुठलेही देखावे नसावेत. आपण मिरवणुकीच्या वेळेस जे डॉल्बी आणि डीजे वाजवतो त्यावर पूर्ण बंदी आहे. आपण मिरवणुकीच्या वेळेस जे डॉल्बी आणि डीजे वाजवतो त्यावर पूर्ण बंदी आहे. तसेच आपल्या साताऱ्यामध्ये माननीय कलेक्टर साहेब, माननीय SP साहेबांनी सांगितलेलं आहे की यामध्ये लेझर किंवा प्लाझ्माचा वापर होणार नाही, डीजेचा वापर होणार नाही, असे आम्ही सर्व मंडळांना आवाहन केलेलं आहे आणि सर्व मिटिंगांमध्ये सगळ्यांना सूचित केलेलं आहे की जेणेकरून कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण न करता आपण आपले सार्वजनिक सण शांततेत पार पाडावेत असं आवाहन देखील केलेलं आहे.